वसमत नगर परिषदेच्या कार्यपद्धतीवर आणि अतिक्रमण धारकांना पाठीशी घालणाऱ्या धोरणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांचे 23 डिसेंबर 2025 पासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. शहरातील विविध प्रलंबित प्रश्न आणि वाढत्या अतिक्रमणाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आनंद खरे यांनी हे पाऊल उचललेले आहेत. नगर परिषद वसमतकडून अतिक्रमणधारकांना अभय दिले जात आहे. यामुळे शहराच्या विकासात आणि वाहतुकीत अडथळे निर्माण होत आहेत. जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात नाहीत, तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी आणि नगर परिषद प्रशासन या मागण्यावर काय भूमिका घेते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत या ठिकाणी वसमत नगर परिषदेच्या कार्यपद्धती विरोधामध्ये आमरण उपोषणाला बसलो आहोत. माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की तहसील गेट पासून ते दलितवाणी प्रेसपर्यंत जो रस्ता आहे, तो रस्ता मुळात 50 फुटाचा आहे, पण त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे. काही लोकांनी मुख्य रस्त्यावरती दुकानं थाटले आहेत, तर काही लोकांनी शाळेचं बांधकाम केलेलं आहे, तर काही लोकांनी स्वतःचे घर उभे केलेले आहेत. तर ते अतिक्रमण हटवावं आणि जो मूळ नकाशाप्रमाणे जो रस्ता आहे तो खुला करावा आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे सध्या विकास काम चालू आहे सिमेंट रोड आणि नाली बांधकामाचं, ते नंतर करण्यात यावं आणि सदरची जी अतिक्रमणी जागा आहे ती अतिक्रमण हटवल्यानंतर नगरपालिकेनं जाहीर लिलावाद्वारे भाडे तत्वावर द्यावी व नगरपालिकेच्या उत्पन्नामध्ये भर वाढवावी, अशी माझी मागणी आहे.